मस्त हलवे पण छान स्वच्छ धुवून घेतलेत आणि इकडे ही खाडीची मच्छी ती पण मस्त स्वच्छ धुवून घेतले. आपल्याला याला सगळ्या पेस्ट तयार करायची आहे. त्याच्या आधी आपण ह्यांना थोडंसं हे लावून ठेवूया, मीठ आणि हळद.
काय काय घेतलं मिश्रणमध्ये?
ह्याच्यामध्ये रवा थोडा घेतला आणि तांदळाचं पीठ.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही केळशी बाजारातून मच्छी घेऊन त्याची रेसिपी दाखवणार आहोत. इकडे आपला मच्छी मार्केट आहे. बाजारात बघूया काय मच्छी बिच्छी आहे काय, कारण कामं झाली की नंतर मच्छी मार्केटला यायचं, मावरा न्यायचा आणि हे सगळं फिक्स आहे. तर बघूया आहे का पहिले. आणि आम्ही उशिरा झालो आहे, या टायमाला मच्छी थोडी कमीच होते आणि सध्या मच्छी पण कमी मरते.
मच्छी आहे.
बघूया काय आहे काय.
नाही जेवली मच्छी
होय मच्छी जरी हलवे बिलवे आहे ते कोलंबी हलवे.
नाही जाते आता दुपारी.
माकलं ताजे आहेत ना?
ताज्या माकला सगळी नेता ही दोनशे रुपयांचा.
हे
मोठे.
हे कसे आहे?
ही पन्नास रुपये वाटते, हे शंभर रुपये सगळं.
शंभरला सगळा. हे माकलीचा कसा?
हे पण शंभरला सगळं.
शंभरला सगळा लावून देणार.
जाली खाली कर कर.
नको नको हलवे
यांच्याकडे पण डोमे आहेत. कसे ते डोम्याचा कसा वाटा?
कोलबी आहे पन्नास रुपये.
दी बघ.
दोन शंभरचे ना? चांगले आहेत मग.
हां, उषा होत्या सकाळी बघ.
ताजी मच्छी मिळते. उशा संपल्या?
मग होते ते मावशाकडे.
अरे बापरे. आणि हे कशी मच्छी आहे?
हलवा इथे भेटत पण ना, फुल ताजा हलवा आहे बघ.
मी कुठे बोल चांगला नाही, ताजा नाही.
मग चांगले आहेत नेदर. हे बघ.
बघा मस्त मच्छी भेटते गावाला ताजी. कुठली पाजममधली की हरणातली?
हो, हे उत्तंबर आहे, भारणातली मच्छी आहे, पण आम्ही उत्तंबरच्या.
उत्तमबरची आणले.
तुम्ही उत्तम
हरणाईमधनं लिलावमधनं आणतात तिकडे विकायला.
देऊ काय?
जरा बघतो जरा अजून काय काय घ्यायचं तर.
काय नाही, मच्छी चांगली आहे. हे बघा, एकदम फ्रेश आहे, खाणार आहे बघा.
हे बघ यांच्याकडे ह्या आहेत
इकडे बघ, हे बघा, ताजी ताजी एक चांगली संपा एकच वाटा आहे.
हे काय आहे?
कांटा आहेत, कांटा.
बघ पाहिजे
कांटा पण ताजी आहेत.
हा हो.
पन्नास वाटा चांगले आहेत, हे मस्त रस्सा मस्त होतो याचा.
ताजी मग हलवा पण ताजा आहे फुल.
तर हा केळशीचा बाजार जिथे भरपूर सारी मच्छी विक्रीला येते आणि सध्या हा इकडे रिनोव्हेशन झाल्यामध्ये लॉकडाऊनमध्ये पूर्ण वादळामध्ये पूर्ण तुटला होता.
पालू आहे,
सर्व ताजी आहे, पार्वती भाजी आहे,
खडपाचा पालू,
सर्व आहेत.
गंगू आहे,
हां,
पालू मच्छी पण आहे,
आहे सगळ्यांची नाव घेतात पोरं. मग
मग सगळा दोनशे रुपये देत आहे.
ताजी आहे पण ही लई टेस्टी लागते मच्छी.
ताजी आहे.
बाजारातनं घेतली मच्छी, आता चाललोय घरी.
इकडे बघता आम्ही आणलेली केळशीतून मच्छी, खाडीची ही मच्छी आहे. आणि इकडे हे छोटे छोटे हलवे आहेत, छोटी साईज आहे हलव्यांची. त्यांनी चांगले चिरी मारून दिले कटिंग करून. आपण ह्यांना चांगलं मस्त स्वच्छ धुवून घेऊया पहिला पाण्यातून, जी खवले वगैरे काढायला लागतील. ही मच्छी खूप टेस्टी असते. चला मच्छी स्वच्छ धुवून घेऊया पाण्यातून.
ताजी आहे मच्छी गावाकडची, फ्रेश फ्रेश मस्त ताजी ताजी मच्छी आहे एकदम मस्त. हलवे पण छान स्वच्छ धुवून घेतलेत आणि इकडे ही खाडीची मच्छी ती पण मस्त स्वच्छ धुवून घेतले. आपल्याला याला सगळ्या पेस्ट तयार करायची आहे. त्याच्या आधी आपण ह्यांना थोडंसं हे लावून ठेवूया, मीठ आणि हळद, थोडं लिंबू थोडंसं लावून ठेवूया ह्यांना. थोडंसं लिंबूचा रस, हळदी पावडर. तर मंडळी मी आता पहिला मच्छीचा रस्सा घालून घेते. इकडे सगळे नाही घालणार, म्हणजे जे काही पीस मी फ्राय करणार आहे आणि काही पीस रस्स्यासाठी. जास्त काय वाटण वगैरे नाही करत बसत आहे, नॉर्मल जे गावाकडच्या पद्धतीने जसं करतात आम्ही लसूण आणि कांद्यामध्ये तशा पद्धतीनेच मी घालते रस्सा. आग पण जास्त झाली गं,
मग ही भाजी पेटतात
पटापट पेटतात. तेल घालून घेऊया पटापटा. आम्हाला परत जायचं आहे बाहेर, म्हणून मी शॉर्टकटमध्ये पटापट उरकते. दोन चमच तेल घातलं आहे. लसणाच्या पाकळ्या बारीक करून ठेवलेल्या आहे.
तू वाटायला लागेल ना.
कांदा आता मी बिना वाटणाचं करते, वाटण घालून पण छान होतं. वाटण नाही घालायचं, डायरेक्ट बनवायचं. इकडे मसाले काढलेत आईने, मसाले पण घालून घेऊया. हळदी पावडर एक चमचा, आपला रटाटे बंधू मसाला. आम्हाला थोडी मच्छी तिखटच लागते, त्याच्यामुळे आम्ही बऱ्यापैकी मसाला घालतो. कढीपत्त्याची पानं घेतलेत, आई बोलते कढीपत्ता पण घाल, घालते. हां, कढीपत्ता पण घालते. आता आपण ह्याच्यामध्ये मच्छी ॲड करूया. पाणी घालूया,
मीठ टाकला.
इकडे आता मच्छीमध्ये आपण पाणी घातलं आपल्याला पाहिजे तेवढं, थोडा रस्सा करायचा आपल्याला. तर आपण ह्याच्यामध्ये मीठ थोडंसं ॲड करणार आहोत. अगोदर पण मीठ लावलं आहे थोडं, त्या हिशोबाने आपण मीठ घालायचं आहे. आणि कोकमाचे हे घालायचे थोडेसे आंबटपणा येण्यासाठी. तर याला छान कळ येईल. तोपर्यंत आता आपण फ्राय मच्छीचं तयारी करूया. आपल्याला फ्राय करायचे आहे. फ्रायसाठी मी घेतलं इकडे तांदळाचं पीठ, हा रवा आहे, ह्याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. थोडं मसाला घालायचा आहे थोडासा, थोडीशी हळदी पावडर, थोडं मीठ, असं मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी मच्छी फ्राय करायचं म्हणून मी जास्त मिश्रण घेतलं आहे. आणि याला आपण हे आलं लसणाची पाट्यावर वाटलेली पेस्ट आहे, आलं लसूण आणि कोथिंबीर, तीही छान लावून घ्यायची. इकडे आलं लसणाची पेस्ट आहे, त्याच्यामध्ये आपणच ह्याच्यामध्येच आपण हळद हळदी पावडर आणि मसाले आपण ह्याच्यातच घालणार आहोत पेस्टमध्येच. हे आपल्याला मच्छीला छान लावून घ्यायचं आहे. थोडं मीठ घ्यायचं आहे. हे आता पेस्ट आपण अशी छान मिक्स करून घ्यायची आहे.
बऱ्यापैकी बऱ्यापैकी पेस्ट आहे आणि आपल्याला ही दोन मच्छी आहे त्यांना सगळ्यांना लावायचे. मसाला थोडा घ्यावा लागेल तिखटवाला.
आणि आता मी पण आलोय जरा कामासाठी गेलो बाहेर आणि वर्षा करते जेवण.
हो,
आता गावाकडचं साधं सोपं जेवण आहे, हँडल करणं मुश्किल होतं जरा.
कॅमेरा हँडल करणं, रेसिपी बनवणं, शूटिंग करायला काही जमत नाही. मग मी एका हाताने कॅमेरा घेऊन थोडं थोडं तुम्हाला दाखवलं आहे.
आणि
काही चुकलं असेल तर <laughs> समजून घ्या.
<laughs> समजून घ्या. तर चला ठीक आहे, आता आम्ही तुम्हाला भरपूर वेळेस अगोदर पण गावाकडचे साध्या सोप्या रेसिपी दाखवल्यात. जास्त करून फिश मासे, कारण कोकणातली आम्ही खाडी किनारपट्टीत राहणारी माणसं, तर आमच्या बाजारात गेलो की असं होतं. तर आम्ही केळशीत गेलो म्हणून मच्छी आणली. जसं एक साखरीत मच्छी कमीच येते ना अशी, आपल्या साईडला कशी आंबोलीत नेहमी येतात ना महिला विकायला केळशीत, तसं इकडे नाही येत.
हो नाही, हो हो नाही,
तर मग म्हटलं चला आलोय तर मामीसाठी काहीतरी बेत करूया.
रस्सा घातलाय थोडा, ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया.
आणि हे सगळं फ्राय करणारच ना, आणि फ्राय कशी टिकते जास्त असेल तरी मच्छी तरी.
फ्राय टिकते. हां,
आणि मी म्हणजे आम्ही मच्छी एक्स्ट्रासाठी आणली, कारण खिराडे मामाकडे पण देऊ, थोड्या मोठ्या मामी पण आहेत त्यांच्याकडे पण देऊ, तर शेजारी पाजाऱ्यांना पण देणं होतं.
तेच मी सांगणारच होती. हां,
असं नाही की हे सगळं आम्ही खाणार आहोत, हे सगळं शेजारी पाजाऱ्यांना पण द्यावं लागतं.
एवढं काय आम्ही सगळ्यांना खपणार आहे का एवढं?
आणि आम्ही कधी आलं तर एक्स्ट्रा आणतो, त्यासाठी केले.
एक्स्ट्रा म्हणून आणतो.
आणि चला आता हे पेस्ट करून घेते.
पेस्ट लावून घेऊया ही आणि फ्राय करून घ्यायची.
आणि हे लवकर केलं ना की कसं रात्री निवांत बसता येतं, गप्पा करता येतात. काल पण आम्ही आलो तर आम्हाला सगळं जेवण करीस तो नऊ साडेनऊ वाजले आणि जास्त बसायला भेटलंच नाही कुठे गावात आमच्या नातेवाईकडे पण जायला मिळालं कालच्या व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जाऊन येऊ आपण खाली सगळीकडे, आमचे जे नातेवाईक आहेत त्यांच्या घरी पण जाऊ, खेरड्या मामांच्याकडे पण जाऊ, सगळीकडे जाऊ आज.
आई हो, काल कसं आई पण कामाला वगैरे जाते, मग तिला पण सगळं करावं लागतं.
हां, आणि आज पण आपल्याला उद्याला पण जायचं कामावर.
हो, उद्याला जायचं आहे.
आलो बाहेर, तसं बाहेरचा परिसर बघायला लय मस्त वाटतं. वरतून जर आपल्याला सनसेट बघायला मिळाला आता, वरून विहंगम नजारा असतो. इथून पण दिसत असेल आता थोडं थोडं. गेला सूर्यास्त झाला पण कळ्या झाल्यात ना, या उद्याला मस्त फुलतील. मग आम्ही एकदम दररोज दर दिवशी काढतात तिकडून. तिकडे मोठी मोठी अशी फुलं होतात, ब फुललेला असा खूप मोठा मोठा असा एकदम फुलं असं त्याचे.
पोळी पाहिजे तर खा.
इकडे प्लास्टर करायचं राहिले काम, करू नंतर कधीतरी. सगळी कामं नाही आवडत, छोटी छोटी कामं राहतातच शेवटी. इकडे वर्षाने ऑलरेडी कालवण घातलंय पण.
दाखव.
चला फ्राय करायला सुरुवात झाली.
काय काय घेतलं मिश्रणमध्ये?
ह्याच्यामध्ये रवा थोडा घेतला आणि तांदळाचं पीठ, आलं लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट बनवली होती आणि आपले घरगुती मसाले.
हां हां
ह्याच्यामध्ये रवा, तांदळाचं पीठ आणि थोडे थोडे मसाले घातले, एवढंच घेतलं.
चांगले होतात ना.
हम्म, कुरकुरे. आणि रवा पण मस्त बारीकवाला आहे ना, त्याच्यामुळे ते छान दिसतंय.
गावच्या माणसांना अशी काहीतरी नवीन चांगली मच्छी खायला दिली तर त्यांना पण चांगलं वाटतं ना.
हो, ते कुठे एवढे करत बसत नाही सगळ्या गोष्टी, टाइमच नसतो त्यांना कुठे एवढं.
टाईमच नसतो, शेतीच्या कामात एवढे बिझी असतात ना ते की काय बोलणार,
हम्म. ते आपलं मिक्स मसाल्यामध्ये मिक्स करायचं, लसणाची फोडणी द्यायची.
व्हरायटी नाही करत बसत.
नाही एवढं काय करत नाही बसत. पण हे असं मी कधी आले का करून घातलं की छान वाटतं त्यांना पण खायला.
काय हां. आणि तुम्ही बघितलं असेल याच्या अगोदर पण दर टायमाला आम्ही आलो ना की मामी तिकडे काही ना काहीतरी आम्ही स्वतः जेवण करत असतो.
आता ते छान झालं.
शिजलं नाही, मीठ टाकलंय, मीठ वगैरे घातलं व्यवस्थित.
हो, झालं आता. हम्म. त्याच्यावर खाली हे घ्या, हे आहे ना आपली स्टोव जरा कमीच ठेवायचे, नाही तर मग ते करपतील.
आणि इकडे बरेच जण बोलले जसं <laughs> त्याच्या घरात काळा काळ होईल, तर सध्या मामीला गॅस वापरता येत नाही म्हणून नाही, नंतर आम्ही काहीतरी करता येईल नाही, सध्या राहू दे.
हो. ते काय झालं माहिती आहे का, आपला थोडासा ही चुक, ही खिडकी आहे ना इथे कोपऱ्यामध्ये असती ना तर धूर छान गेला असता इथून.
गणित बिघडला. हां हां, त्याने मधोमध ठेवली इथे,
मधोमध ठेवली ना.
गडबड झाली जरा, नाही तर मग चूल बाहेर पाहिजे होती.
हम्म. जा. हम्म.
त्या बाजूला बघताय ना मस्त हलवे फ्राय झालेले आहेत आणि छानपैकी आज मेजवानी असणार आहे.
मेजवानी
आणि राहिली गेली तर उद्या शेतावर कामात होतं की घेऊन जाऊ,
आज खाणार का उद्या खाणार आहे?
उद्या खाऊया, आज नाही खायचं.
नाही.
उद्याला कुठे जायचं आहे? रानात.
हम्म.
आणि मुंबईला कधी जायचं आहे?
मुंबईला रविवारी.
आपल्या व्हिडिओ गावी जास्त बनतात, एका दिवसात दोन दोन पण बनतात कधी कधी, त्यामुळे गावी खूप साऱ्या गोष्टी दाखवण्यासारख्या असतात ना.
हो. हम्म. आम्हाला माझे व्हिडिओ करायला पण मजा येते.
आम्हाला व्हिडिओ करायला पण बरं वाटतं आणि चांगलं वाटतं आणि आपण मनापासून करत असतो, त्यामुळे गावाला व्हिडिओ जास्त बनतात आणि ती बघत असं आपल्या गावच्या व्हिडिओ जास्तीत जास्त बनतात पण आपण
हम्म. आम्ही जास्त दिवस आलो नाही, थोडे दिवस राहिलो, पण व्हिडिओ जास्त घेऊन जातो, कारण गावच्या लोकांना व्हिडिओ
हां हां अपलोडिंग होत नाही, नंतर मुंबई जाऊन करतो मग.
एडिटिंग करणं, अपलोडिंग करणं सगळ्या गोष्टी काही लव लगेचच्या लगेच होत नाही.
नाही होत.
शूटिंग करा, परत अपलोडिंग करा, ह्या गोष्टी पटापट नाही होत.
मुंबई गावाला अजिबात जमत नाही, रेंजच नसते.
हो. हम्म.
जे आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत, जे रेग्युलर आपले व्हिडिओ सगळेच बघतात आणि त्यांना अपडेट माहिती आहे आपल्या सगळ्या चॅनलचं कसं काय आहे, त्यांना बरोबर माहिती असतं की गावी गेलो की काय प्रॉब्लेम असतो. आणि इव्हन ते पण कोकणातले असतील ना, त्यांना बरोबर माहिती आहे सगळ्यांना की गावाकडे काय चॅलेंजिंग कामं असतात. हां,
हम्म.
हे झालं ना, कालवण झालं. आणि ह्याच्यावरती मेन म्हणजे असं झाकण ठेवायला लागतं.
हम्म.
ह्याला काय बोलतात?
हा
ह्याला काय बोलतात? टोपली.
कुठली ही?
हम्म.
हा, टोपली आहे ती. ते मांजरे वगैरे येतात ना, त्यासाठी झाकण ठेवायचं.
त्यासाठी असा सगळा जुगाड असतो गावी.
हम्म.
गावाला थंडी पण पडायला लागली हळूहळू.
हो.
संध्याकाळच्या वेळेस आता बघा काळोख पडायला लागला ना इकडे, हळूहळू सिलट पडायला लागला, सिलट.
हम्म.
ही दुसरी वाली मच्छी आहे खडपाची, पालू आणि दुसरं काय काय होता, कडू.
सगळे ह्याच्यात काढते फ्राय केलेले.
हम्म.
म्हणजे शेजारने बिजारी द्यायचे जरा टेस्ट करायला सगळ्यांना. तर मोठ्याला आमच्या दिलं दोन.
मस्त वाटत ना, उचला एक एक
हम्म. हम्म.
व्हर्च्युअली.
गरम गरम
या मंडळी जेवायची वेळ आहे आणि ताटामध्ये आज स्पेशल स्पेशल आहे काहीतरी. आणि आम्ही खास करून चाकरील्यानंतर कधीतरी असं बेत होतो. तर आज काय आहे, फिश,
फ्राय रस्सा
इकडे रस्सा आहे आणि इकडे हे पण केलंय खास करून हां वाल,
खोबऱ्या कडवं
कडवे वाल आणि त्यामध्ये शेंगा घातल्यात,
मिरची.
मिरची, भाकरी आणि भात वगैरे असणार आहे. तर या जेवून घेऊया.
रात्रीची वेळ आहे आता.
रात्रीची वेळ आहे आता आणि खास करून मामींनी केला जाव्यासाठी पाहुणचार थोडक्यात काहीतरी.
हम्म.
आणि आम्ही येत असतो गावाकडे इकडे आणि सिम्पल सिम्पल रेसिपी तुम्हाला दाखवत असतो. गावाकडच्या रेसिपी भरपूर जण आपल्या आवडीने बघत असतात आणि मासे खास करून म्हणजे आता रेसिपी तर सगळ्यांना येत असते बऱ्याच वेळेस, पण आपण घालतो ती पद्धत किंवा आपल्या व्हिडिओजच लोकांना बघायला आवडत असतात. रेसिपी म्हणून नाही, it's just आपल्या व्हिडिओज लोकांना खास करून एक फुलफिलमेंट देतात आणि त्यातून त्यांना आनंद मिळतो म्हणून व्हिडिओ बघतात.
बरोबर.
So thank you so much तुमचे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि छान छान कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओ, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Bye bye, tata, see you, take care, bye, see you.
Bye bye.